बाळा, तुला आज खूप काही गमावल्यासारखे वाटत असेल. एखादे नाते, एखादी संधी, एखादे स्वप्न, कदाचित तुझ्या मनाच्या सर्वात जवळचं काहीतरी हरवल्यासारखे तुला वाटत असेल. पण लक्षात ठेव, जे तुझ्या हातून निघून गेले ते कधीच तुझे नव्हते आणि जे खरेच तुझे आहे ते तुला शोधून सापडणारच, ते तुझ्या जवळ येणारच. बाळांनो, कधीकधी जीवन तुम्हाला काही गोष्टी गमवायला लावते, कारण त्या गोष्टी तुमच्या आत्मविकासात, तुमच्या आध्यात्मिक प्रवासात अडथळा निर्माण करत असतात. तुम्ही त्यांना धरून ठेवता, पण त्यावेळेस आम्ही पाहतो की त्या गोष्टी तुम्हाला त्रास देत आहेत. मग त्यावेळेस त्या गोष्टी आम्ही सौम्यपणे तुमच्या हातून काढून घेतो आणि त्यावेळेस तुम्ही रडता आणि त्यावेळेस तुम्ही आम्हाला विचारता, स्वामी का काढून घेतले? पण बाळा, त्यावेळेस तुला माहिती नसते की त्या गोष्टी गमावण्यामागे तुझ्यासाठी एक गुप्त आशीर्वाद हा लपलेला आहे. बाळांनो, तुम्ही जे गमावलेले आहे ते तुमच्या पुढच्या टप्प्यासाठी आवश्यक होते. मग ते कधी नाते, कधी एखादी जागा, कधी नोकरी किंवा कधी एखादी वस्तू, या सर्व गोष्टी या तात्पुरत्या आहेत. पण तुमचा आत्मा हा अमर आहे, तो कधीच काहीच गमावत नाही. बाळांनो, जेव्हा तुम्ही रडता तेव्हा तुम्हाला वाटत असते की सर्व काही संपलेले आहे, पण तुम्हाला हे माहिती नसते की खरे तर त्यावेळेसच काहीतरी नवीन सुरू होत असते. एखादे फूल कोमेजते तेव्हा नवीन बियाणे जमिनीत रुजत असते आणि त्यावेळेस तुला वाटते माझं फूल गेलं, पण त्यावेळेस आमचे तुम्हाला एकच सांगणे असते की उलट तुमच्यासाठी नवीन फुलांची बाग ही तयार होत आहे. बाळांनो, दुःख देखील एक देणगी असते. दुःख तुम्हाला तुमच्या मनाच्या आत खोलवर घेऊन जाते, तुमच्या आत्म्याशी जोडते. जर तुम्ही त्या गमावण्याला शाप समजाल तर तुम्ही तुमच्या त्या दुःखातच गुरफटून जाल. पण जर तुमच्या त्या गमावण्याला आशीर्वाद म्हणून तुम्ही स्वीकाराल तर तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. जेव्हा तुम्ही काहीतरी गमावता तेव्हाच तुम्हाला तुमचे सामर्थ्य हे समजून जाते. त्या क्षणांनी तुम्हाला शिकवले, घडवले आणि मजबूत देखील बनवलेले असते.
बाळा, ज्या व्यक्तीला, ज्या गोष्टीला गमावल्याचे दुःख तू करत आहेस, ती गोष्ट तुझ्या जीवनात फक्त एक धडा होती, गंतव्य नव्हते. ती गोष्ट, ती व्यक्ती तुला काहीतरी शिकवण्यासाठी आली होती. तिचे काम संपले आणि ती व्यक्ती निघून गेली. त्यामुळे तू रडू नकोस. पुढे तुला जे भेटणार आहे ते त्याहून अनंत पटीने सुंदर आहे. बाळांनो, कधीकधी आम्ही तुम्हाला एकटे ठेवतो, कारण त्या एकटेपणात तुम्हाला आम्ही भेटू शकतो. त्या एकटेपणात तुम्ही आमच्या खूप जवळ येता, आमच्याशी तुम्ही जोडता. त्यामुळे बाळा, तू जे गमावलेले आहेस त्याचे दुःख तू विसरून जा आणि तुझ्या या आईकडे तू बघ. तुझी ही आई तुझ्या आजूबाजूलाच आहे, ती तुझ्या प्रत्येक श्वासामध्ये आहे. ज्यावेळेस तुम्ही रडता तेव्हा तुमच्या या आईचे हृदयही ओलावते. पण बाळा, तू तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास ठेव. जरी तू आज रडत आहेस, पण उद्या तू नक्कीच हसणार आणि म्हणाल, स्वामी, तुमचा जो निर्णय होता तो बरोबर होता. होय बाळा, असेच घडणार. तू फक्त तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास ठेवून तुझ्या त्या आठवणीतून, तुझ्या त्या दुःखातून तू बाहेर ये. पुढे खूप काहीतरी मोठे चांगले तुझी वाट पाहत आहे. काळजी करू नकोस, विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, जे तू गमावलेले आहेस त्याचे दुःख तू करू नकोस, कारण आम्ही तुला काहीतरी मोठे सुंदर असे देत आहोत, जे कायमस्वरूपी असणार आहे, कायम टिकणारे असणार आहे. शांती, समाधान आणि आमचे प्रेम ही देणगी कोणीही गमावून काढून घेऊ शकत नाही. तू फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. बाळा, तुझे हरवलेले काहीही नाही, फक्त तुझ्या नियतीचा मार्ग बदललेला आहे आणि त्या मार्गावर आम्ही आहोत तुझ्या प्रत्येक पावलांसोबत. त्यामुळे काळजी करू नकोस. तुझे वाईट होण्यापासून, तुला त्रास होण्यापासून आम्ही तुला वाचवलेले आहे.
त्यामुळे तू आता शांत हो. तू जे गमावलेले आहेस त्यासाठी रडू नकोस, कारण ते तुझ्या पुढच्या आनंदाचा पाया बनले आहे. तुझे मन आता हळूहळू रिकामं होऊ दे, कारण जेव्हा तुझे मन पूर्णपणे रिकामे होईल तेव्हाच तुझ्या अंतर्मनात आम्ही पूर्णपणे येऊ शकतो. आणि मग तेव्हा तुला कळेल, कधी काही गमावणं असं काहीच नसतं. बाळा, तुझे काही गमावलेले नाही, ते फक्त आम्ही आमच्याकडे सुरक्षित ठेवलेले आहे. योग्य वेळ आल्यावर त्याहूनही खूप सुंदर तुला देण्यासाठीच. त्यामुळे आता शांत हो. तुझ्या दुःखांचा विचार करणे तू सोडून दे आणि आमच्या स्मरणामध्ये तुझे सर्व लक्ष केंद्रित कर. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जे गमावलेले आहे ते तुझे कधीच नव्हते. जे आता तुला मिळणार आहे ते फक्त आणि फक्त तुझेच असणार आहे. काळजी करू नकोस, आमच्या कृपेचा हात नेहमी तुझ्यावर असणारच आहे. तू फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव, सर्व काही तुझे चांगलेच होणार. काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.